नो गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? तर आज आम्ही आहे खूप बिझी, कारण आज आलेली आहे प्रियांशीची फ्रेंड, ते म्हणजे तयारी करायला त्यांची गॅदरिंग आहे. प्रियांशी गॅदरिंगमध्ये आहे नाही, तर आमची अरुबाई आलेली आहे मेकअप करायसाठी. आता मी तिचं मेकअप करून देते, नंतरचं शूट प्रियांशी दाखवते. बाय. तू आ कर ना थोडंसं, असं नाही करायचं, स्माईल करायची छान. हां अरे बा प्रियांशीची मैत्रीण थोडं, अरे अंदर कशाला नेऊन राहिली? बस बंद करा थोडं. हम्म, बस. अशी लंबी स्माईल कर. तिची होटी ते एवढीच आहे हो. झाली बा आमच्या आरूची तयारी आता छान छान. राधा बनली ती आता शाळेत जाते.
पौद्या तयारी पौद्या तयारी पा.
अशी करून दिली का काकून तयारी, सांग ना त्याच्या.
नाही. कोण करून दिली तयारी?
आवडली का तुला?
काकू, पिहूची आई.
हेच मम्मी दे करून आवडून.
कोण हे?
वर गेलं काय? जास्त पीठ झालं का वाटतं का ताई?
नाही.
आम्ही चाललो आर्याला घेऊन जायला. दादाबाई आमच्याकडे आलाय हत्ती निवडून, त्याचा जल्लोष पा- नेमकं कोण निवडून आलं काही माहित नाही, पण हत्ती आलेला आहे. तर आम्ही आहे बडनेरा, बडनेरा आलाय. पिहू गेली तिच्या मैत्रिणीसोबत डान्स पाहासाठी आणि आम्ही चाललो आहे नागेशच्या घरी. नागेश दादा म्हणे तुम्ही या, ते तसे ते येणार होते आमच्या घरी. मीच म्हटलं की मीच येतो, कारण आमच्याकडे ते पोरगी आली होती, पोरगी ते होणार होती. म्हणून पिहूच्या पप्पांना मीच चालली. तर आता आलो तर काय मी आलो बा आम्ही, पण नागेश दादा कामात आहे. काय करून राहिले काय माहित आता. आज तर डोकं खूप दुखून राहिलं. आज आम्ही सकाळपासून जेवण कोणच केलं नाही, डोकं खूप दुखून राहिलं. आली आहे शेतात नागेश दादाच्या, ऊन पाहिली दुनियाभराची आहे. जायला की रस्ता सापडून नाही राहिला, कुठून जाव तर समोर समोर समोरून समोरून पाहून राहिले, इथं समोर तिथं समोर, रस्ता काही सापडून नाही राहिला. इथं आहे थोडंसं. अरे बापरे, का आला शेतात तू? या शेंगा तर साऱ्या सोकून गेल्या. नागेश दादा म्हणजे शेतात शेंगा आहे म्हणे, साऱ्या सोकून गेल्या. आता आलो तर आम्ही दोघं जण होतो, पिहूचे पप्पा ना मी. ते मस्त गोष्टी करत आहे आणि मी इकडे एकटी शेंगा तोडून राहिली आहे. आलो कायसाठी? शेंगा तोडासाठी, व्हिडिओ करासाठी. कोणी लक्ष देऊन नाही राहिलं माझ्यावर की मला व्हिडिओ कर लागन, काय कर लागन, की शेंगा तोडू लागन, काहीच नाही. ते मस्त गोष्टी चालू आहे तिकडे मोठ्या मोठ्या आणि मी इकडे एकटी शेंगा तोडून राहिली. चला मग आता निघालो आम्ही नागेश दादाच्या घरून शेंगा घेऊन. आणि नागेश दादा बाय, हे नागेश दादाची आई आहे.
आणि आमचे साहेब.
तर भाई, तर माझी जेवढी बी पब्लिक आहे तर ताईने फॉलो करा, मजाक नाही करत. इंस्टाग्रामवर Rani Wagh म्हणून चॅनल आहे यांचं, नक्की भाई फॉलो करा. चांगले व्हिडिओ बनवतात.
खरंच करा, फॉलो करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करत जा.
शेअर करा. त्या काकूले जे व्हिडिओ घेत नसते ना कधी कोणी मी घेतला घेतला.
काकूला घेतलं ना व्हिडिओ?
अरे घ्या.
काकूला घेतलं ना व्हिडिओ?
हा, चला.
नाही जमत येईल. चला मग.
पाहू.
आम्ही आता नागेदाच्या घरून चाललो, तर इथं आलेलं आहे रवी राणाच्या तिकिटा. पोलीस काकाही बाहेर उभेच आहे आणि ट्रॅफिक पाहू शकता तुम्ही किती आहे इकडे. रवी राणाचे आले, रवी राणाचे आले दस्तुरबा माफ कर ना. आणि गलती मारेच वगैरे गाणं लावलं. पिऊ डान्स.
खूप मस्त झाला.
कोणतं कोणतं गाणं होतं?
ते नाही माहीत, पण मिक्स केलेले होते.
कोणतं गेली होती बघायला?
ते हा नारे नाट घट ना तू भोली भाली रे,
छोड मेरा घुंगट मैं आज तुझी काय
मैं आज तेरी गाली रे, मुझे समझो ना तुम भोली भाली रे.
बोली बा, असं गाणं होतं ते मिक्स, म्हणजे राधा कृष्णाचा डान्स होता याचा अर्थ. आणि आता माझा गळा पूर्ण बसला, म्हणजे जाम झाला थंडीमुळं. आणि आता आम्ही जाऊन आलो बाहेर हळदी कुंकाला, खूप ठिकाणी गेलो, ब्लॉग काही घेऊ शकलो नाही कारण जाम थकली आहे मी पूर्ण आज. कारण आम्ही आज सकाळपासूनचं जेवण कोणच केलं नाही, कामातल्या कामात कामातल्या कामात. तर असा झाला आहे आपल्या ब्लॉगचा एंड. तर तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर like, share, comment, subscribe, इंस्टाग्रामला फॉलो.
Your subscribe.
Rani Wagh इंस्टाग्रामचं नाव आहे, तर तुम्ही इंस्टाग्रामला प्लीज फॉलो करा आणि माझे व्हिडिओ रोज बघत जा. Bye, good night.